नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी नवीन ब्लॉग घेऊन आलेलो आहे, थर्टी फर्स्टची पार्टी. तर आम्ही आज पार्टी करायचं ठरवलं आहे. दहा किलोचे चिकन मागवलं आणि त्याच्यातला एक किलो खिमा बनवलेला आहे. आणि आता चटणीची तयारी चालू आहे आणि बसलेत सगळे. तर बघा, आता चटणीची तयारी करतो. तुम्ही आता चूल पण आमची बनवून झालेली आहे, फक्त संध्याकाळी फक्त पेटवायचीच बाकी आहे आणि मस्त चिकन भाजायची. तर आता तयारी चालू आहे, पुदिना बिदिना सगळं आलं आहे, चटणीची तयारी. तर बघा, तुम्हाला दाखवतो.
हिरव्या पालेभाज्याला कोण तोंड लावणार नाही.
आमचे फाउंडर मेंबर आलेले आहेत आणि ते चालू आहे तयारी सगळी. तर मग काय, पूर्ण पुदिना बिदिना सोलायची तयारी, नंतर मस्त चटणी बनवू. चिल्लर पार्टी पण आहे, मेंबर एवढेत. चालले भाई फुल तयारी थर्टी फर्स्टची. इथं फुल रिपा पण रिपा काढतो आता, तोडातोडी चालू आहे. ते कसं खेच ना तुटेल.
तू पाय काढ थोडा.
थोडा तोडीचा कार्यक्रम, लाकडं जमवतोय. सपडा
काढ, पाय काढ.
बस झाले ना
हे बस आहे असे. हे हे मोठे आहेत, हे कुठले पाहिजे रे?
ते.
तर मी इथं आता लाकडं तोडतोय, कारण की ला जाळायला हवेच आहेत चिकन भाजायला. मस्त मोठी मोठी लाकडं होती, शोधून आणलेली इकडून तिकडे. लादी तुटू नये म्हणून तो दगा फ्लावर ब्लॉक टाकला आणि त्याच्यावरती तोडतोय आता. तर भरपूर होती लाकडं, तेच तोडतोय कोयते आणि हातोडी घेऊन. बघा, तर आता दादा हळदी कुंकू लावतोय, कारण की अग्निदेवतेला पहिले पूजलंच पाहिजे काही काम करत असताना. आणि पहिल्यांदा आम्ही तिथे चूल मांडले, तर मस्त पूर्ण देवपूजा चालू आहे. ह्याच्यानंतर आम्ही त्याच्यावरती दादांनी पाया पडल्या आणि त्याच्यानंतर आम्ही जे आम्हाला काही बनवायचं आहे ते तिथे बनवणार आहे. आणि आमच्या चाळीत अशी भरपूर जागा आहे, बनवू शकतो आम्ही तिथे. पण हे जरा कोपऱ्यात होते दादाच्या इथेच, आम्ही तिथे सगळं व्यवस्थित चालू आहे आमचं.
काढून तुला तिकडे टाकायचं. सगळेच व्हिडिओ हा.
पुदिना मस्त सोलून झालेला आहे, पूर्ण तयारी चालू आहे. मी तिथे बसलो आहे पूर्ण. आणि दादा आतमध्ये गेला आहे, मिक्सरचं भांडं बिंडं गरम पाणी करून आणलं आहे, थंड पाणी सगळं.
अरे चल घरून ती आपली स्टीलची बॉटल घेऊन ये जा. ती मग
आता पुदिन्याची चटणी रेडी झाली आहे, तुम्ही बघू शकता समोर काढते वहिनी. मस्त आता बनवले, सुगंध पण त्याचा चांगला आला, एक नंबर बनवले.
मस्त चिकन धुवून झालेलं आहे आणि आता पूर्ण मॅरिनेशन करतोय, आलं लसूण पेस्ट लावतोय त्याला.
मसाला तयार होतोय बघा आता. ही गेली दही. हसू नका. अरे भैया,
डन.
हे ब्रँड प्रमोशन करू नको.
हे दहा किलो आहे, हे दहा किलो आहे, वाटत नाही.
हा गेला तंदुरी मसाला. ही काय काळी मिरी.
ओरेगॅनो आहे ना,
नाही, ब्लॅक पेपर
ब्लॅक पेपर, ओरेगॅनो पण आहे माझ्याकडे.
आहे.
If anybody want
हे गेलं तेल.
लागेल ना,
lots of oregano I have.
लागेल लागेल. Chilli flakes
I don't have chili flakes. I have very limited two to three packets of chili flakes, small packets.
चालतील,
Take it.
जेवढं असेल तेवढं.
आपण पण बघून घ्यावं.
हा काय गरम मसाला.
डॅडा तिकडे तंदुरीच लावणार आहे मला सांगितलंय त्याने.
काय
तंदुरी मसाला गेला तंदुरी. असं काय रे, हा लाल आणि तो
भट्टीची तेल टाकला का?
हा, तो तेल टाकलं.
हातानच करतोय ना?
हां,
हा कलर गेला.
चमचा आणू?
चमचा व्हिडिओ काढतो.
हाताला तुझ्या वेस्ट होईल ना, हाताला लागेल.
बस बस,
हे काय वेजसाठी बनवते.
Oh my God, you have griller griller pan.
हे गेलं मीठ.
कर तुला मिक्स. चल, हळू
आरामात, प्रेमाने प्रेमाने
हळू प्रेमान प्रेमान प्रेमान
मसाला बाजूला.
गोल गोल फिरव.
असं वर घे परत.
नको, गोल गोल फिरव, गोल नाही नाही नाही,
नको नको काय,
अरे अरे
गोल
अरे गोलगल
अरे,
गोल फिरव, फिरव गोल, slowly slowly,
फिरव.
फक्त अंगावर नको उडू, समजलं?
keep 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 continuing. आहे पाहिजे
दे सोड.
काय?
चिली फ्लेक्स, हा चिली फ्लेक्स परत.
ओरेगॅनो.
अंड नाही.
तिकडं पसरव.
अरे धुवा डोकं काढ, धुवा नको डोकं घालू.
बाद झाली व्हिडिओ.
बस झाले.
ती चायनीज चटणी नाही आणली.
ती राहिली ना आपली. कबाब होईला इधर कबाब. शिगाना लावून देणार होता ना पण. चालेल, आता ह्याच्यानंतर मशरूम येईल, मशरूम. सगळीकडे फिरवा.
बस्ती का असती. हे काढा ना, बाजूचे काढा.
तुला काय प्रॉब्लेम आहे?
परत चालू करावं लागतं.
आपण
त्या अण्णाचं लग्न.
त्याचं कधीच लग्न दोन
तीन चार सेकंद आले, आपोआप बंद.
काय करते तू?
व्हिडिओ काढतोय रे.
अरे.
अरे आतमधलं दाखवतोय, दाखवाय नको. सरक सरक अरे.
उभी काढ, उभी काढ.
लागेल ना इथे जवळ.
पुढे.
जाळ झालाय.
वहिनीचा घे कॅमेरा.
माझा फक्त मारायचं
मान धरली की टेन्शन नाही.
बनवायला घेतो ना.
इथं बघा मस्त चिकन शिजलेलं आहे, तिथं बनवलेलं आहे
चूल पेटू दे.
आणि सगळ्यांची बडबड चालू आहे.
हे बघा इथे काका तवा आहे. ठेवू का?
व्हिडिओ.
हो गे.
पण यायला पाहिजे साहेब.
येणार ना, फाउंडर मेंबर पहिले येणार.
जळालेला द्या जास्त. विपुलला नाही बसायचं का? विपुल
कोळशातले जाऊ का? विपुल गेला कुठं?
काय
कोळशातलं डायरेक्ट टाकून देतो ना.
असं डोक्याला घासणार हा.
तर मित्रांनो, थर्टी फर्स्टची पार्टी झालेली आहे आणि आता मी ब्लॉग एडिट करायला बसलो आहे. एडिटिंग चालू आहे अं, आणि खूप मजा मस्ती केली, एन्जॉयमेंट केलं भरपूर दिवसांनी. सगळे एकत्र आलो चाळीतले सगळे. चाळीत आता राहत तर नाही कोण, पण अं, जेवढे पण राहतात तेवढे सगळ्यांनी एन्जॉयमेंट केली भरपूर. आणि जस्ट आता ब्लॉग एडिट करायला बसलो, एडिटिंग चालूच आहे. आणि तुम्हाला जर असे नवीन नवीन ब्लॉग बघायचे असतील तर यासाठी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.